सीता सुरेश बोकड.
बरं, आता आपण पिंपळगाव जोगामध्ये म्हणजे आळूची वाडी आहे ना इथे?
हा.
आता तुम्ही मला इथे कशासाठी बोलवलं ते सांगा.
आता म्हणजे ही लोक पाच वर्ष झालं आम्हाला त्रास देतात.
कोण हे लोक म्हणजे कोण?
पडवळ.
बरं.
आणि आमची तिकडे वरती बँड होता, तो बँड काढला होता, ती बाईने बँड काढला, आमच्या भावकीत तिने वादावाद केला त्या बँडवरून.
हं. हं.
आमच्या इकडं मारामाऱ्या झाल्या कोणत्या भावकीच्या, त्या बाईने बँडला हात लावला. तर पाच वर्ष झाले हेच चालय. आणि ती ती काय करतात, अशी बोगस नोटीस काढतात आम्हाला. हां, आम्ही आदिवासी आता, आणि बोगस नोटीस काढतात आणि बोगस आम्हाला डायरेक्ट लेटर पाठवतात.
हं.
आमची पर्यंत पुढं तारीख चालू आहे, आता सोळा तारीख आहे, दहा का पर्यंत पुढं हीच रस्त्याचीच पाच वर्षे झालं तारीख चालू आहे.
हं. कसली? नाही, पण तुमची कसली कसली केस आहे या रस्त्याची का? हं.
मग आम्ही काय म्हणतोय, आमची मोजणी होऊ द्या, मग आपण काय रीतसर असेल त्या देऊ ना.
हं.
आमचा इथं कमी वावर निघत आहे, आमचा आता दोनच गुंठ निघत आहे आणि कागदानो आहे अडीच अडीच एकर आहे.
हं. जरा चालत दाखवा ना कुठून कुठपर्यंत कसं आहे ते नेमकी.
हा, पण आता इथं हद्द म्हणजे कसा मोजणी झाल्याशिवाय आम्हाला पण हद्द माहित नाही.
बर.
आमचे बाबा वारलेत, आता पाच महिने झाले बाबा वारलेत, हे खालचं आहे.
तुमचं क्षेत्र कुठं आहे? खालचं आहे का वरचं आहे? खालचं.
हा, आणि मग बाबा वारलेत हांडे इथं.
बर. आणि वरती कोण दुसरं आहे का मालक? वरती कोण तुम्ही आहे का?
हा आजी आणि ते बाबा आहे तिकडे बसलेले.
बर.
मग आता
म्हणजे यांचा आणि आमचा वाद नाही,
हं.
यांचा ना आमचा वाद नाही.
यांचा ना आमचा काही वादिवाद नाही, पण यांना काय करतात ही
यांचा आणि आमचा वाद नाही. वाद आमचा ते पडवळ आणि आमचा
हं.
माणसं
वाद
हं.
हे करतात आणि त्यांना आमच्याकडे बळाच आणतात. त्यांचा ना आमचा चांगला असताना यांनी वाईटपणा आम्हाला आणलंय.
आजी तुम्ही इथं थांबा.
हा, ह्या आजीला त्यांना आम्ही ना काय बोलता नाही, यांची मधी माणसं येतात आणि आम्हाला बोलतात.
हं.
आम्ही काय म्हणतो, रीतसर मोजणी होऊ द्या, मोजणीच्या याने आम्ही तुम्हाला देतो ना दोन फूट. हे वादिवाद कशाला आणि भांडणं कशाला आणि मारामाऱ्या कशाला. मग आता आमची नाही झाली नाही,
तुमची अजून मोजणी झाली नाही का तुमची? म्हणजे तुमच्या हद्दी अजून निश्चित नाहीत का?
मोजणी झाली नाही. आम्ही काय म्हणतो, तुम्हाला गरज आहे ना, मग तुम्ही दोन्ही गटांची मोजणी करा,
पण पाच वर्ष
हं.
मग आता मग ऐका, मग मोजणी करणार नाही ना.
आम्ही मोजणी करणार नाही. आणि मग ज्याच्याकडे निघाल त्याच्या काढू
हा,
हं.
आम्ही. ते बोकड मोजणी करणार नाही ना, आम्ही मोजणी करणार नाही.
मग आम्ही काय म्हणतोय, आम्ही काय म्हणतोय, बाबा आमचे वारलेत, आमची अजून वारस नोंद झालेली नाही, मुलांची सुद्धा झाली नाही.
हं. हं.
मग मेलेल्या माणसाची वारस नोंद आपले मोजणी करायची का,
होत नाही ना.
हं.
होते का?
आम्ही गेलतो, नाही होत.
हा, मग आम्ही विचारला होत नाही.
नाही, ते म्हणले आ-
हं.
मग यांना थोडा वेळ जरा दम नाही का? हा, आज आमचा अडीच एकर ही काढून देणार का? रस्ता करायचा असेल तर आमचा हाले इथं दोनच एकर भरत आहे, दीडच
दीडच एकर
दीड एकर
एकर भरत आहे आमचा.
हा तुमचा सर्व नंबरचा बांध आहे का हा?
सर्वे नंबरचा आहे, पण हांड्यांसाठीच आहे आणि बोकडांसाठी आहे,
सर नंबरचा नाही,
यंदा नाही, यंदा नाही.
पडवळांसाठी नाही. ही पाच वर्ष केस चाले का यांच्यासाठी नाही.
मग पडवळांनी कुठून जायचं बुवा?
पडवळांनी त्यांनी त्यांचा नकाशा बघायचा गावचा
त्यांचे ना गावचं ना
गाव नकाशात तसा रोड आहे का पण वर जायला?
आहे आहे
आहे आहे
हं.
दोन ठिकाणी त्यांना रस्ता आहे, त्यांना का वाचता येत नाही का, लिहिता येत नाही. आता मी अडाणी
इथे आमच्या
हं.
आदिवासी आहेत पूर्ण आम्ही. हा, मग आता त्यांना का वाचता येत नाही का?
हं.
आपला नकाशा कुठे आहे?
हं.
मोठी मोठी हाताशी लोक धरतात, पैसे भरत्यात जाऊन तिथं.
मग असं म्हणल्या मोठ्या लोकांनी म्हणायचं, अं, आम्ही त्यांचे नातेवाईक आणि ते आमच्या संग भांडतात परत ते मोठाले लोक.
हा,
हं.
मोठी मोठी लोक धरत्यात, परंतवाल्या का आम्ही हे केलं तर आमचा टीए दाबला
म्हणजे आम्ही गरीब माणसं, आमचा म्हातारा तिथं बसलाय तसं मी
हं.
त्यांनी.
अशी, मला मुलगा नाही, एवढा एवढा नातू आहे, बोटा एवढा नातू आहे माझा.
हा, मग असा आदिवाशांना असा दडपायचा का? हा,
तो नातू आज आम्ही घरी टाकून आलो एकटं.
पाच वर्ष झालं आमचं भांडण चालू आहे इथं.
मग तुम्ही दोघंच आजी बाबा आहे का?
आजी बाबा आणि सूनबाई आणि दोन
हा, आजी बाबा आहेत.
सोनबाई.
आजीला आणि बाबांना आम्ही म्हणतेच नाही का त्यांना तुम्ही रस्ता द्या.
बारीक बारीक पोर आहे. ते नाही आम्हाला काही म्हणते.
हा, पण
हम्म.
आम्ही
आम्ही कधी
त्यांचा ना आमचा चांगलं आहे, पण फक्त पडवळाने आम्हाला वाईट करायचं धरलंय हांड्यांसंगा.
नाही त्यांना काय ना ना
हम्म.
तर आम्ही हांड्यांसंगा आम्ही भांडणार नाही, आम्हाला काय गरज नाही हांड्यांसंगा भांडायची, कारण त्यांचा ना आमचा चांगलं आहे.
हम्म.
पण ती काय करतात, हा रोड काढायचा बघत आहेत, आणि तो फक्त हांड्या हांड्यांसाठी आणि बोकडांसाठीच आहे ह्यो रस्ता,
हा, म्हणजे तुम्ही दोघं शेजारी आहेत आणि ते तुमच्या जागेतून रोड काढायचं म्हणतात. हम्म.
हा सर्वे बांध तिथून
त्यांना पडवळांना नाही.
नाही नाही, सर्वे बांध जरी असला तरी तुमची मोजणी झालेली आहे का दोघांची?
नाही झाली,
नाही नाही नाही, मोजणी नाही.
मग तुमच्या हाती निश्चित आहेत का?
नाही. निश्चित. आता आम्हाला कसं काय एवढं लगेच?
नाही.
मग इथून अं, रस्ता
कशी काय निश्चित?
आता जुनी माणसं जुनी माणसं,
कसा काय होणार?
ज्या वेळेस मोजणी होईल,
नवीन माणसं कोण सांगणार आम्हाला लगेच?
हम्म.
आता आम्हाला पण गरज आहे त्या रस्त्याची, पण ज्या वेळेस आमच्या वावर निघेल जात आहे त्या ते कुठं कोणत्याही साईडला निघो, ते आमचा तेवढा काढून द्यावा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता आमच्या बाबाची याची नोंद झाल्याशिवाय आम्ही काय मोजणी टाकणार नाही. आम्ही गेलो होतो मोजणी भरायला, ती मोजणी होत नाही, नाही लागली.
म्हणजे तुमची वारस नोंद अजून लागलीच नाही का? हम्म.
बाबा वारले पुण्याला, आणि मग तो
हम्म. आता कसलं नोटीस आले तुम्हाला जरा दाखवा पुरते.
ह्यो आणि म्हणले का अधिकाऱ्यांना मी विचारलं, एक दिवस तो सर्वे करायला आला तर म्हणला तुम्ही कशाला आल्यात, तर तो म्हणला मी एरिया आलोय, असा बोलला इतकापर्यंत.
बाजूला वाचून दाखवते. हा, मंडल अधिकारी आहेत ते. हम्म.
मी त्याला बोलले तू कशाला आलाय, तर म्हणला मी एरिया आलोय. मग असा खोटा नाही ना बोलायचा आमच्या संग.
काय काय नोटीस आले? माईक त्याच्याकडे जरा. काय नोटीस आले?
हा
अ, विरुद्ध नोटीस आले आमच्याबद्दल, नाना गिरजू बोकडे आमचे बा.
बरं, का कोणी काढले ते नोटीस?
हे नोटीस मंडलाधिकारी डेंगोरे.
डेंगोरे. बरं.
डेंगोरे नोटिसात लिहिलेले आहे असं का हे म्हणजे म- माझे वडील चुलते आणि आत्या यांच्याबद्दल का रस्ता काढा काढायचा आहे कलमनुसार, हे वरून आदेश आलाय तहसीलदार म्हणून नाही का.
हं, काय नोटीस आहे? हं. हं.
सो गट नंबर तीनमधील रस्ता आड अडथळा केलाय, अडथळा नाहीच इथं.
गट नंबर किती?
तुम्हाला गट नंबर तीनमध्ये अडथळा केलाय,
तीन कुठे आहे गट नंबर?
हा, आमचं
हा तीन नंबर आहे गट नंबर,
बरं.
ह्यो तीन नंबर आहे.
हं.
इथं काय अडथळा नाहीच आहे, तुम्हाला दिसते असं.
हं. हं, हं. त्यांचं काय म्हणणं आहे का या तीनमध्ये तुम्ही अडथळा केला आहे?
तर अडथळा केलाय,
हा हा अडथळा केलाय, पण
आता हा तर बांध आहे ना, इथे कुठं अडथळा केला तुम्ही?
हा अडथळा काय दिसतच नाही.
अडथळा केला म्हणजे आम्ही का काही घर बांधलाय का झाडा लावले का बांध रचला इथं आम्ही?
हा काय काय केलंय काहीच नाही इथं.
हं, बरं, पुढं?
हा,
तर ते म्हणतात का खुला करावा रस्ता.
हं.
तर आज तारीख दिली आम्हाला, अचानक नोटीस आली,
हं.
आणि तारीख आमची
कालच नोटीस आली आम्हाला,
काल दिले आम्हाला.
पुढे
पंधरा तारीख पंधरा पाचला नोटीस आले आणि सोळाला लगेच आज दसक्यावर नोटीसाची निकाली बा, थोडक्यात रस्ता बनवायचा म्हणून सांगितले असं.
हं. हं, हं.
आणि आमची पर्यंत
हा, आता काय इथं जे सी
मग ते म्हणले
पुढे तारीख आहे.
बी पण आलेलं आहे इथं.
का उपस्थित राहा दादा, आम्ही उपस्थित राहिलो, मंडल अधिकारी अजून काय आले नाही.
हं. हं.
हम्म, तुमचं काहीतरी
नाही, पण तुमची मोजणीच जर झाली नाही तर तुमच्या हद्दी कशी काय निश्चित होणार
हा
हा मग
की इथूनच आहे?
हा, मग मला पण तेच म्हणायचे,
नाही ना.
आम्हाला तेच म्हणायचं.
देतो ना आम्ही, तुम्ही जरा दम काढा ना, आम्ही देणारच आहेत ना.
हं.
हा, पण मग
म्हणजे तुमची इथून रस्ता द्यायला काही हरकत नाही आहे, फक्त
पण मोजणी
नाही, हा
तुमचं म्हणणं आहे की
झाल्या की नाही, मोजणी
मोजणी
मोजणी होऊ द्या.
रीतसर मोजणी
हं.
दोघांची गटाची मोजणी झाली.
मोजणी
दोघांच्या गटाची मोजणी झाली.
ती मोजणी आम्ही नाही करणार,
ते काय माग म्हणले ऐका ना,
हं.
आमची ताकद नाही मोजणी करण्याची.
पहिल्या सुरुवातीला ही पडोळ आली का, ते काय म्हणले यांना कारण जाण्यासाठी ही रस्ता नाही आहे ना.
हं. हं.
ती बाय ती माणूस काय म्हणला तो पडोळ, मी तुम्हाला पन्नास हजार रुपये देतो, आम्हाला रस्ता द्या. मग यांना जायला वाट नव्हती, ही पन्नास हजार रुपये द्यायला कशाच लागली होती आम्हाला?
हं.
हा
कधी म्हटले पडवळ?
त्याला बरेच वर्ष झाले.
हे चार वर्षापूर्वी, चार पाच वर्ष.
पाच वर्ष झालं त्याला.
हम्म.
हा, तर आम्ही काय म्हणलं, आम्हाला काय लय वावरा नाही, आम्ही काय रस्ता देणार नाही.
हम्म.
तर बबू तांब्या काय म्हणतो, तुझ्या पाया पडतो बाई रस्ता देते.
हम्म.
म्हणलं मी तुझ्या पाया पडते, आम्हाला एखादा वावर दे.
हम्म.
म्हणजे त्यांनी लय मंत्री संत्री इथं आणलेले आहेत, बरेच दिवस झालं.
आणि असं म्हणलं
हम्म.
हा, लय राग येतो मंत्र्यांना असा म्हणला का
का मंत्र्या संत्र्याला लय राग येतो या. आता मी तेच झालं त्या आता दत्तोबाला
हम्म.
गरीबाच्या माग नाही.
म्हणले, दत्तोबाला आता मी तेच म्हणले, तर म्हणतो मी आम्ही त्यांच्या म्हणले यांनी आणायचे दुसरे, आमच्या मागं कोण आहे का दोन म्हातारा म्हाताऱ्या
हा, गरीबाच्या माग नाही ती हल्ली. हा, ती काय करतात, अहो पैसे देतात याला पैसे दे. आता ह्या नोटीस आल्या का, यांना सुद्धा पैसेच घेतला असतील त्यांनी.
हम्म.
लगेच कसं काय तारीख लगेच ह्या केली, लगेच आम्हाला कालच्या काल आज लगेच.
नाही तर आपण असा आरोप नाही करू शकत कोणावर, शेवटी तो प्रशासकीय यंत्रणेचा भाग आहे.
हा
तुम्ही तुमचं म्हणणं मांडा काय आहे ते, आरोप नका करू कोणा
हा, पण तो ह्या करायला आला तवा
ओरिजिनल सही पण नाही, शिक्का पण नाही ओरिजिनल.
कोणाचा.
मंडल अधिकारी हे ही झेरॉक्स आहे, ही झेरॉक्स आहे, ओरिजिनल कुठे तिथून
पाहू जरा, तुम्हाला काय माहिती आहे ओरिजिनल?
ती पिशवी कुठे? मग तेच आम्हाला म्हणायचे, हे पाच वर्ष झालं असा चालाय आणि ह्या पडवाने पण त्यांचा रस्ता शोधावा कुठे. हा, त्यांनी नकाशा नकाशात.
त्यांना काय नकाशात कळत आहे का त्यांचा?
शिक्का ओरिजिनल आहे आणि सही पण डुप्लिकेट आहे.
हा, आमच्याकडे आखा गावाचा नकाशा आहे, आता घरी येतो मी तो सुद्धा दाखवायला आणि ते.
हो का?
दुसरी सही कुठे आहे? दुसरी सही आहे का ओरिजिनल तुम्हाला?
नाही, ओरिजिनल
नाही.
मग तुम्ही ही कशी काय तुम्ही म्हणता डुप्लिकेट आहे, कशावरून म्हणता बरं तुम्ही?
नाही, हेच दिले आम्हाला मंडल अधिकारी. फक्त शिक्का दिलेला, सही नाही दिली.
ही कोणाची?
सही हो दुसरं छापेलेच आहे आधीच, त्याचा दुसऱ्याचा बायना काढून शेतकरी हा ओरिजिनल फक्त हा शिक्का आहे.
हम्म. हे ओरिजिनल आहे काय? हा शिक्का ओरिजिनल म्हणजे हे तो नोटीस दिली ना तुम्हाला,
हा,
हा, हे फोटो दिले ओरिजिनल.
हा
ओरिजिनलची झेरॉक्स काढून तुम्हाला ते दिलेलं आहे.
हा, तर मग आता आमचा असा म्हणणं आहे का आमचा इथं मोजणी झाल्याशिवाय आम्ही काही करून देणार नाही. न तर आमचा दोन एकर आहे का, आता अडीच एकर आहे का नाही आमचा कागदपत्री, ते अडीच एकर काढून द्यायचा आणि कुठं
हम्म.
सत्त्याण्णव.
तुम्हाला रस्ता न्यायचा तिथं न्यायचा.
हा, सत्त्याण्णव.
न तर आम्ही आमची आमची आदिवासी मग दाखवून देणार. आता पोलीस बंदोबस्त असो ना तर कोणी पण असो, आता आम्हाला पण कायदा आहे ना, आम्हाला आता कायदा दाखवायलाच लागेल. त्यांचा त्यांना रस्त्याचा मार्ग त्यांना दिसत नाही का कुठून रस्ता आहे? त्यांनी नकाशा बघावा, गावचा नकाशा आम्ही काढल्या दोन हजार रुपये भरून. मग ते नकाशे बघा ना तुम्ही, आमच्या संग काही किटकिट घालता. हा,
म्हणजे गाव नकाशात त्यांना बरं रस्ता आहे पण ते
त्यांना रस्ता दोन ठिकाणी रस्ता आहे, पण आता आम्ही पण त्यांचं नाव सांगू शकते नाही.
मग ते
यांना यांना वाचता येत आहे ना का आम्हाला ना तो पडूळ मग नाही, पण त्यांच्याकडे पण नकाशे असेल का नाही, किंवा जुन्नरला कुठं रस्ता नकाशे असतच का नाही?
हम्म. हा तर ते ते जे काय रस्ता दाखवायचं काम ते हा ते महसूल विभागाचं काम आहे, ते ते तुमचं ते तुमचं किंवा आमचं काम नाही, ते महसूल विभागाचं काम आहे.
ते तो काय म्हणतो माग आम्ही पत्रकार आणला होता, काय म्हणला विनंती करतो मला रस्ता द्या.
हम्म.
तू काय विनंती करतो, आमच्या वावरातून घालतो, विनंती का करायला लागला तू?
हम्म.
तुझा आहे ना रस्ता इथं म्हणतो, मग विनंती कसा काय करतो तू आम्हाला,
नंतर त्याचा नातेवाईक म्हणतो कोणी कोणी द्या, बोकडांकून द्या नाही तर हंड्यांकून द्या, पण त्यांना रस्ता द्यायचा. तेव्हा कसं काय
कसा काय द्या?
कोण म्हटलं असं?
ते काय
तो सुद्धा तो बसच नाही त्याचा तो नाही का
हा
दरदिवशी आहे काय मग?
मागच्या वेळेस बोलला.
हा,
म्हणजे त्यांचे जे नातेवाईक तिथे स्थानिक ते तो
हा नातेवाईक.
त्यांना पत्रकार सांगत होता का त्यांना सुद्धा ती बोलून देते नाही, त्या पत्रकाराला सुद्धा त्या मागच्या त्यांनी बोलून दिला नाही का तू.
हम्म. हम्म. हम्म.
तो काय म्हणला तुम्हाला रस्ता आहे ना, तो म्हणतो काय रस्ता आहे आम्हाला, ह्योच रस्ता आहे.
हम्म.
ह्योच कसा काय? हा
मग गाव नकाशात तर दिसतोय ना तो असा डॉट डॉट केलेला रस्ता,
हा, डोंगराकून रस्ता गेलेला आहे.
हा
हा, मग त्यांना रस्ता आहे, ह्यो फक्त
गाव नकाशा दाखवा बरं, उघडून उघडून दाखवा.
का गेला अंदाज नाही, गेला गेला पोरगा आणायला.
आणायला गेलाय, ह्यो फक्त जोराचं का आलेली मोठा नकाशे
नाही हरकत नाही, पण याच्यामध्ये दिसतंय ना क्लिअर.
नाही, मोठा नकाशा नाही दिसतंय.
याच्यामध्ये दिसतंय या सगळ्यांनी वाचावा ना. आणि अशा मारामाऱ्या करून ह्या करून चांगला असतंय का? हा,
म्हणजे हा जो डॉट डॉटचा रस्ता आहे हा,
आम्ही राहायला पिंपळगावला, ते वाळूला, आमच्यात तरी काल भांडण लावून द्यायची.
आमच्या आता हांड्यांमध्ये ना आमच्यात कशाला वादविवाद पाहिजे लिहू?
मग काय कामाला तुमचा रस्ता तुम्हाला का क्षेत्राला कुठे तिकडून शोधायचा ना.
हा शोधायचं अहो कुठंतरी दोन ठिकाणी त्यांना रस्ता येतं. हा आणि मग
हे काय हा डॉट डॉटचा दिसतोय ना, हा जो रस्ता आहे
आणि मग
हा पण पाच वर्ष झाले हे काय करते, आमच्याच हात येऊन मागं लागल्यात.
हा पूर्ण वरपर्यंत जातोय.
मग आता आम्ही कमी करू का? हा भले दोन दिवस जाऊन बसेल मी, पण आता मी कमी करणार नाही. आता आमचं आमची आम्हाला दांडकाशाही दाखवायलाच लागेल आता आदिवासींची. हा आता आम्ही नाही, आम्ही म्हणजे आम्ही पण आता बिनफिकीर झाले. जरी दोन मुलं असेल ना तरी विचार नाही करणार आता. हा ते डायरेक्ट पोलीस बंदोबस्त आणलाय आणि हे आणलाय. हा
आमचे पोलीस काय ते काय करणार आहे पोलीस? पोलीस काय करतात?
म्हणजे एवढा कुठं असताय का? आज पाच वर्ष झालं चालाय.
आपण काय मारामारी केलं?
हा मग त्यांना ती मागं पार आम्हाला पन्नास हजार रुपये द्यायला तयार होती, कसं काय द्यायला तयार होती? हा आणि मग त्यांनी त्यांनी त्यांचा नकाशा बघायचा, तिकडून कुठून रस्ता आहे तो बघायचा.
पोलीस काय करतात?
आमचा आणि तुमचा कशाला वादविवाद पाहिजे? तुम्ही कुणी ग, आम्ही कुणी ग?
इथून पूर्वापार रस्ता होता का?
हा तो एरिया असा बैलगाडी जाण्यासाठी होता रस्ता, तो त्यांच्या इकडे जाणारच नव्हता.
बैलगाडी आपले जातात बैलगाडी ते
ह्यो फक्त हांड्यांसाठी बोकडांसाठीच होता, या वरच्या वावरातून होता.
म्हणजे जे लगतदार आहेत बुवा, लगतचे शेतकरी त्यांच्यासाठी
हा हा यांचा यांच्या वावरातून होता तो.
त्यांचा वैयक्तिक रस्ता होता थोडक्यात बुवा.
वैयक्तिक आता आहे ना वैयक्तिक, आता ज्याच्या ते वैयक्तिक रस्ता पाहिजेच ना मग तो ज्याच्या
हा वैयक्तिक होता, जशी त्याच्या आता आहे जे वैयक्तिक आहे.
हा प्रत्येकाला शेतात जायलाच पाहिजे क्षेत्रांचा.
त्यासाठी.
पण आता आम्ही आमच्यासाठी करणार, पण पडवळांसाठी आम्ही का म्हणून रस्ता देऊ?
हम्म. हम्म.
मला एवढा म्हणायचे, का म्हणून देऊ? पन्नास हजार रुपये द्यायला माणूस तयार आहे, मग याचा इथं वाट नाही म्हणूनच द्यायला तयार आहे ना.
हम्म.
तुम्ही देशाल का मला तसं? हा हा मग ज्याचं त्याचं नकाशा शोधायचं, जे ज्याच्या वावराली रस्ता येतं, सरकारने पण दिलं तर आम्ही पण सरकारच्या एवढी बाहेर नाही ना पारबा, याच्या बाहेर नाही ना चालू आम्ही पारबा.
नाही, कोण त्यांच्या क्षेत्रातून जाईल?
तुम्हाला आम्ही देतीच नाही ना, असाच नाही करती. हा
आता तुम्ही मगाशी ज्या केसचा उल्लेख केला ती कसली केस आहे तुमची जी प्रांतांक चालू आहे ती रस्त्याची?
ती पर्यंत म्हणजे हीच केस आहे मग. हा रस्त्याची दहा तारीख दिलेली आहे पुढची.
कोणाविरुद्ध केस आहे ती?
पडवळाची बोकड आम्ही
म्हणजे तीच केस चालू असताना सुद्धा त्यांनी आदेश दिलाय काय?
हा हा
त्याने आदेश दिलाय, म्हणजे ह्यो डिंगोर मधून आदेश आलेला आहे, ह्यो कुठून आला नाही, डिंगोर मधून आलेला आहे.
नाही मग केस प्रांताकडे जर वरिष्ठ कार्यालयात केस चालू आहे तर खालचे अधिकारी कसे काय देऊ शकतात?
तेच ना.
मग परंतला आता आम्ही फोन लावतोय, आता ते याचा पी त्याला फोन लावलाय तर तो तो माणूस त्याच्या घरी आता जातोय त्या पियाकडं.
हम्म.
म्हणला त्यांना सांग परंतवाल्या का आमची केस चालू आहे, कसं काय माणसं इथं आली, पोलीस बंदोबस्त कसं काय आला बुवा, आमची केस चालू असताना आमचा निकाल नाही लागला.
हम्म. हम्म.
आता एक पोलीस म्हणतोय का तुमचा निकाल वरूनच लागलाय, कसं काय वरून लागलाय हो?
हम्म.
हा वरूनच लागला, आता कुठून वरून लागला निकाल?
नाही, जर प्रांतांकडे केस चालू असेल तर तिथूनच निकाल येईल ना, वरतून कुठं जाणार?
हा हा ती ते आपले परंताच्या पुढं काही होईल ना आता.
हम्म.
हा
तिथून पुढे समजा नाही झालं तर ती कलेक्टरकडे जाईल.
हा ती कलेक्टर जाणार, मग ती अशीच पुढं जाणार ती केस.
हम्म.
मग असं आमचं म्हणणं आहे का आता आम्ही मोजणी झाल्याशिवाय रस्ता देणार नाही.
आणि आम्ही मोजणी बी
आणि मोजणी आहे ना, मोजणी ते सुद्धा नाही करणार, बोकड पण मोजणी करणार नाही, आम्ही पण मोजणी करणार.
आम्ही पण करणार नाही.
त्यांनी स्वतः करायची, त्यांनी त्यांनी करायची, त्यांना गरज आहे ना, त्यांनी मोजणी करायची.
आणि ती स्वतः तयार होती नाही करायला, मग सांगा.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, तुम्हाला रस्त्याची गरज आहे तर तुम्ही आमची मोजणी करून द्या आणि रस्ता काढून घ्या
हा,
आमचं
तुम्ही.
रस्ता काढून न्या.
दोघांचं क्षेत्र रितसर भरून द्या, मग आम्ही रस्ता देतो.
हा, रिस्तर भरून द्या आणि तुम्ही रस्ता करून घ्या.
तुमचं भरतं का पण तुमचं अडीच एकर भरते, तुमचं किती वरचं
आमचं किती साडेबारा का तेरा एकर आहे आता आमचं साडेबारा ना.
हा,
भरतं का पण ते इकडं?
हा, मग तवाच ना, मग भरत नाही, मग आम्हाला मोजून नको द्यायला.
मग तेव्हाच ना अजून मोजणी कुठलीच झाली नाही. पर ही दांडगायशाही का करायची आमच्यावर?
हम्म.
हा, मग आम्हाला मोजून द्या ना
मोजून पाहिजे ना इथं.
हम्म.
फक्त.
कुठलाही पण रस्ता तो का कुठं पंचायतीत नोंदलेला नाही का वरून आलाय आणि तो पंचायतीला नोंद केलेली आहे त्या रस्त्याची का हाय, तुम्ही का देते नाही बा बोकड रस्ता?
ते काय म्हणतात, तुमची जमीन आहे तिथनंच मोजायची ती, मग आम्हाला गरज आहे का मोजायची?
हा
तुमचं म्हणणं आहे बुवा तुम्हाला रस्त्याची गरज आहे तर तुम्हीच मोजून द्या आणि
हा
हा
तुम्ही तुमचा रस्ता काढा.
हा, मग कुठून जिथे निघन ना दोघांच्या हाती मग काढू आम्ही,
हा काढा.
हम्म.
कुठून निघू
पण त्यांचा आता लईच ह्या चालाय ना, पोलीस आणायला लागली, ह्या त्या आणायला लागली, मग आमच्या डोक्यात राग नाही बसणार का? हा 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 पोलीस बंदोबस्त येणार.
आता काय वरिष्ठ कार्यालयाने समजा पत्र दिलं असेल तर त्या पोलीस बंदोबस्त येणार, तो शासकीयचा भाग येतो पण.
हा पण आम्ही रीतसर आम्ही म्हणतोय भांडणं करायची नाही.
हम्म. हम्म.
बंदोबस्त नाही, पण त्यांचं काम आहे, पण मग तु- तुम्हाला माहिती आहे का?
कागद दिला बाबा, त्यांचं काम आहे, ते येणार इथपर्यंत.
हा, ते येणार, त्यांनी
तुम्ही तुमची
बरोबर आहे.
कागद दिले येणार, आपण दिले आपल्यासाठी पोलीस येणार.
बाजू मांडा. हम्म.
हा,
आपण जर पुण्यावरून बोलले तर पुण्यावरून येणार.
येणार.
नाही ते बरोबर आहे, ते येणारच, आप- त्यांचं काम आहे, ज्याचं त्याला काम ज्याला करणं.
जसे त्याचं काम त्याचे त्याला दिलेलं आहे.
तुम्हाला जसं बोलावलं, तुम्ही जसे आले तसं त्यांनाही बोलावलं ना.
हा, आणि तसं आम्हाला पण आमचं काम करायलाच लागणार. नाही आवारले हो. हा, भले दोन दिवस करतील फौजदारी, टाकतील पोलीस आतमध्ये नेऊन.
म्हणजे बांधाच्या वर सगळे तुमची वय आहे का
हा हा, सगळी त्यांची
हा
आणि बांधाच्या खाली तुमची?
वैयक्तिक.
हा,
हा आमची. आणि ते पण ऐका, वर सुद्धा आमच्याच वावरातून येतो रस्ता, म्हणजे अख्खा बोकड आणि हांडे हा गट अख्खा आहे पार.
हम्म हम्म. वरपर्यंत पाडत्या भेटी पण
हा हा.
ते बकरे बकरे तिथपर्यंत बा.
आंब्या पोहत त्या.
बाबड नाही का
हां हां
आणि तो म्हणली का अधिकारी आहे ना, तो एक दिवस असाच सर्वे करून गेला. तर मी काय त्याला म्हणला तू कशाला आलाय ना, तर तो म्हणला मी येरीच आलोय. आणि येणे हा तो काय म्हणला येरीच आलोय ना, आमच्या एका बाबांचा भाऊ आहे का त्याची सही घेतली आणि त्याला मटणा अरुण कोतालाच्या इथं झाली.
मंडलाधिकारी. हम्म. हम्म.
हा, तिथं आम्ही थांब म्हणतो तो थांबला नाही. आणि मग ह्यो कस काय सर्वे करून गेला, मग याला नकाशा गावचा बघायला नका का म्हणली का अधिकाऱ्याला सुद्धा.
हा पण सर्वे करताना तुम्हाला लगतच्या शेतकऱ्यांना कल्पना द्यायला लागते ना, तुम्हाला बोलावलं नाही का?
हा का बा मी त्याच्यासाठीच खास आलेलो आहे नाही का.
तुम्हाला बोलावलं नाही का?
आम्हाला बोलावलं, पण मी म्हणलं तू कशाला आलाय, तर म्हणतो मी येरीच आलोय, पण सांगितलं नाही का मी सर्वे करायला, नाही सांगितलं त्यांनी.
म्हणजे सांगितलं नाही? बर.
हा, आणि आता आम्हाला डायरेक्ट काल लेटर येत आहे आमची पर्यंत पुढं तारीख असताना, आता दहा तारीख आहे आमची पर्यंत पुढं.
हम्म. हम्म. दहा तारीख किती?
हा, सोळा का दहा आहे, दहा आहे दिन्या म्हणतो, दिन्या मला दहा आहे.
दहा मे पुढच्या महिन्यातली,
हा, पुढच्या महिन्यातली.
दहा जून.
मग तेच आमचं म्हणणं आहे का आम्ही रीतसर करून घेणार, आम्ही तशी करून देणार नाही. मग काय हा हा मोजणी करा.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे बुवा मोजणी करा आणि तुमचा रस्ता काढून घ्या.
आणि हांड्यांचा आमचा कशाला वादविवाद करता?
हं.
मग आता
हा,
बरं एक तर आमचं म्हणजे एवढा
त्या- त्यांचं ना आमचं काय बांधणं संबंध?
त्यांचा ना आमचा काय नाही, त्यांचा मुलगा नाही एकतर.
प्रश्न एक तर आमचं एवढं
हा हा,
आपला काय संबंध बांधण्याचा?
आठ आठ वर्षाचं मुलं नातू आहे आम्हाला, आणि ते पोर आम्ही घरी ठेवून आलो आता.
आणि ही काय करत्यात, डिंगोरवरून गाड्या भरून आण, पिंपळगावरून गाड्या भरून आण, आम्हाला दम द्यायला.
हं.
आणि आम्ही काय कोणी लोक आणायला मोकळी नाही.
आमच्या संग कोण आहे सांगा तुम्ही, आता तुम्हाला दिसतं कोणी आमच्याबरोबर?
हा, आम्ही फक्त तिघाच मायल्या काय, आता तो पुण्याला येतोय तोच फक्त तो हा एक आम्हाला.
आता ते बाबा बसले ते तुमचे मालक आहेत का?
हा मालक आहे.
मालक, हा माझे मालक आणि आम्ही दोन माणसं इथं आलोय.
हा बाबा मला
कोण आहे आमच्या बरोबर?
किती वय आहे तुमचं
माझं वय बासष्ट,
बाबा?
बाबांचं असं पासष्ट सहासष्ट असं.
हं. ज्येष्ठ नागरिक आहेत दोघे.
हां आणि आमचा मुलगा वाढलेला तीन वर्ष झाले, आम्ही कसं त्याचा टाइमपास करत. आणि हे आम्हाला सारखी त्रास, तो होता त्यावेळेस पण त्रास दिला, तर त्या- त्यावेळेस म्हणले तुम्ही
हं.
ती पडवळच त्रास देतात म्हणजे यांना.
पैसे तुम्ही आम्ही त्याला पैसे दिले, हे केलं, हा दिलं असेल, खाण्यापिण्याची माणसं होती दिलं, ते दोन्ही माणसं गेली त्याच्यातली.
मग ती तशीच करतात, पैसे देऊन माणसाला आमच्याकडे लावतात माणसांना.
आता आमची जर माझा मुलगा गेला आणि त्यांचा एक मा- नातेवाईक होता तो पण गेला त्याच्यात. मग त्यांनी आम्हाला हा आणि मग आता त्यावेळेस हा त्यावेळेस इथं फोडा होता का नाही रस्ता,
म्हणजे जो दोन मध्यस्थ ते दोघंही गेले.
हा बळाच पडला अहो,
मग रस्ता इथं फोडला त्यावेळेस यांनी पैसे दिले का आणि प- दिलं का
हं.
जेसीबी लावून
हा दिलं का वय ना पैसे?
आम्ही नको म्हणतोय तरी त्यांनी रस्ता चालू केला, दोनदा केला.
पुढं
मग आता मला म्हणतात तुम्हाला पैसे दिले, मग
एकदा आमच्या पोराचं लग्न असताना, त्या भावाच्या पोराचं लग्न असताना हा
तो बांध फोडला काय वरचा?
हा यांनी जेसीबी लावून यांची
बळाच फोडला. आम्ही लग्नाला आणि बळाच
हं.
यांची माती आहे का,
फोडला.
हं.
यांची माती आमच्या वावरात
आम्ही आलो तर रस्ता तयार इथं.
हं.
मग तिला काय म्हणला, आमच्या पोलीस केस कर ना, तुला रस्ता पाहिजे ना तर तू पोलीस केस करू शकते.
हं.
ही माणसं का नाही रस्ता करून देते, किंवा मोजणी कर तू, तू मो मोजणी निघत असेल तर तू घे करून ना, तू गे बिन घेण्या ना देण्याची आम्हाला का त्रास देते तुम्ही?
हं. हं. हं.
हा, तेव्हा आमचा असा म्हणणं आहे का रीतसर मोजणी तवा रस्ता, आणि जर नाही रीतसर व्हायला लागली तर मग आम्ही पण आडव्या शिरणार आता, मग काय व्हायचं त्या होईल.
ते वरती कोण बसलेत ते?
ती तीच आहे, पडवळच आहे ती.
ते ती पडवळ पडवळ आणि त्यांची नातेवाईक.
बर.
अशी विनंती करून चालत नाही म्हणावा, कायद्याच्या पुढं काय नाही.
हं.
विनंती करून चालतंय का? का बुवा आमची विनंती आम्हाला रस्ता द्या, त्यांचे ते नकाशे त्यांनी शोधायचं, कुठं बघायचं ते.
हं.
हा
बरोबर. गाव नका
आडग्यात का करीत आम्हाला ना?
मोठी खाली
हा गावना कशा आहे का?
हा गाव नका काढा
दे बरं.
हा बघा तिथं बरोबर ह्या ज्या रस्ता
आता आपण कुठं उभे आहे? ठीक आहे ठीक आहे, गावना कशा लक्षात. आपण आता आपण कुठं उभे?
तुम्ही सांगा. आता आपण तीन गट.
गट नंबर तीन. बरं, म्हणजे इथून जो सरळ रस्ता दिसतोय तलावाच्या तलावापर्यंत जातो का?
हा नाही, हा रस्ता इकडून जातो का, हा रस्ता आहे डॉट, हा रस्ता आहे डायरेक्ट मांडव कोपऱ्याला जाणार जुना रस्ता.
हा, म्हणजे इथं जे हा डॉट डॉट दाखवलंय हे जुना रस्ता.
हा
गाडी वाट होती का ती?
गाडी वाट होती आता आता नाही.
हम्म. हा पण गावना कशाला रस्ता आहेच ना तो?
आता काय झाले ती लोकांनी बुजून टाकलेली पूर्ण.
हम्म. हा, म्हणजे बुवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी तिथं अतिक्रमण केलं किंवा काय, पण तो जुना गाव रस्ता आहे.
हा अतिक्रमणच केली, गाव रस्ता आहे.
हा.